आपल्यापैकी खूप सारे लोक डॅन्डरफ या आजाराने त्रस्त असतात. डॅन्डरफ सुरू झाल्यावर बरेच लोक लिंबू लावतात किंवा मग वेगवेगळ्या प्रकारचे अँटी डॅन्डरफ शॅम्पू ट्राय करतात. जेव्हा सगळं करून होत नाही तेव्हा मग ते स्किनच्या डॉक्टरकडे येतात. तर असं रेझिस्टंट डॅन्डरफ म्हणजे सगळं करूनसुद्धा जे कमी होत नाही असे डॅन्डरफ वेगवेगळ्या प्रकारचे असतात. तर याच्यातला एक प्रकार म्हणजे सिबोरिक डर्मटायटिस. हे सिबोरिक डर्मटायटिस यामध्ये आपल्या डोक्या डोक्याच्या त्वचेवर तर डॅन्डरफ होतोच, पण त्यासोबत नाकाच्या बाजूला किंवा खालच्या ओठाच्या खाली, कानाच्या मागे, चेस्टवर किंवा अवघड जागी, काखेमध्ये इथंसुद्धा लालसर पणा येतो आणि खाज सुटते. तर याला सिबोरिक डर्मटायटिस म्हणतात. आणि हे सिबोरिक डर्मटायटिस काही स्ट्रेस किंवा ताणतणाव आला तर हे वाढू शकते. स्पेशली थंडीच्या दिवसात जानेवारी, फेब्रुवारी, मार्च या महिन्यामध्ये सिबोरिक डर्मटायटिस वाढतो. तर आपल्याला हे सिबोरिक डर्मटायटिस झाले आहे हे आपले त्वचारोग तज्ज्ञाकडून कळणार आणि आपण त्याचं ट्रीटमेंट व मेंटेनन्स दोन्ही करायला पाहिजे. तर सिबोरिक डर्मटायटिसमध्ये आपले डॉक्टर काही टॅबलेट देतील, शॅम्पू देतील, काही क्रीम्स देतील. जेव्हा ते कमी झालं आहे तर आपण ते क्रीम्स लावणे काही दिवस चालू ठेवायला पाहिजे. त्याच्यानंतर जर परत थंडी आली किंवा काही स्ट्रेसफुल कंडिशन आला तर परत हे वाढू शकते, जसं की मुलांमध्ये परीक्षेच्या वेळेवर वगैरे हे वाढू शकते. तर तेव्हा आपल्याला गोळ्यांची व शॅम्पू आणि क्रीमची गरज परत पडणार आहे. तर असं हे सिबोरिक डर्मटायटिस आपल्याला जर झालं तर एक दोन महिने खूप त्रास असतो आणि खाजवत असते. तर आपल्या स्किनच्या डॉक्टरला दाखवून आपण याची ट्रीटमेंट करून घ्यायला पाहिजे. दुसरं जे आजार आहे ज्याला आपण स्काल्प सोरियासिस म्हणतो, यामध्ये आपल्या स्काल्पवर, डोक्यावर, डोक्यावरच्या त्वचेवर असे पांढरे खवल्या येतात आणि ते खूप खाजवतात. तर या स्काल्प सोरियासिस सोरियासिस एक प्र प्रकार, सोरियासिसचे बरेच प्रकार असतात. यामध्ये कधीकधी पूर्ण बॉडीचा सोरियासिस असतो, कुणाकुणाला तळहात व तळपायाचा असतो आणि कुणाला फक्त स्काल्प सोरियासिस असतो. तर जेव्हा खूप दिवस झाले ट्रीटमेंट घेऊनसुद्धा डॅन्डरफ कमी होत नाही अशा लोकांमध्ये मग हे स्काल्प सोरियासिस आढळतो. यामध्ये आपली त्वचा बनण्याची प्रक्रिया फास्ट होते, म्हणजे आपली त्वचा नॉर्मली दीड महिन्यात बनायला पाहिजे, तर या सोरियासिस स्काल्प सोरियासिसमध्ये तिथली त्वचा ते आठच दिवसात बनत आहे, म्हणजेच वरचा डेड लेअर निघायच्या आधी दुसरा लेअर येत आहे. त्यामुळे ते डेड लेअरचं मो जाड थर निर्माण होऊन त्याच्यावर भेगा पडतात आणि मग ते खाजवते. तर याला म्हणतात स्काल्प सोरियासिस. या यालासुद्धा औषधोपचारनी कंट्रोल करता येते. काही गोळ्या, शॅम्पू, क्रीम, लोशन हे सगळं वापरून आपल्याला हे कमी करता येते. तिसरं जे आहे त्याला म्हणतात P C O D. P C O D हे मुलींना इरेग्युलर पिरियड्स त्या त्या आणि कधीकधी त्याच्यामध्ये आपलं लठ्ठपणा, पिंपल्स चेहऱ्यावर, अनावश्यक केस आणि सोबत डॅन्ड्रफचा त्रास असतो. मग अशा वेळेस डॅन्ड्रफ कमी होत नाही ट्रीटमेंट घेऊनसुद्धा, तेव्हा आढळते की यांना पी सी ओ डी झालेला आहे. पेशंटचे इन्सुलिन चेक करून घेतो उपाशीपोटी. तर हे सुद्धा एक लाईफस्टाईल डिझीज आहे. हे seborrheic dermatitis, scalp psoriasis, P C O D हे सगळे लाईफस्टाईल डिझिजेस आहे. म्हणजेच याचा अर्थ असा आहे की आपल्याला औषधोपचार, क्रीम्स, टॅबलेट्स या श या हे तर घ्यायचंच आहे, परंतु याच्यासोबत आपली लाईफस्टाईल मेंटेन करायची आहे. म्हणजेच योग्य आहार आणि व्यायाम करणे गरजेचे आहे. पी सी ओ डीच्या मुलींना पण आम्ही सांगतो, तसंच स्काल्प सोरियासिस आणि सेबोरिक डर्मॅटायटिसच्या पेशंटलासुद्धा आम्ही योग्य आहार, जंक फूड कमी खाणे, तेलकट गोड वस्तू कमी खाणे, तसंच हेल्दी फूड, फळं, भाजीपाला, मटकी हे सगळं आपल्या आहारामध्ये, रोजच्या आहारामध्ये वाढवायला पाहिजे आणि दररोज एक तास व्यायाम करायला पाहिजे. जर असं लाईफस्टाईल मेंटेन क केली तर परत परत या गोष्टींचा आपल्याला त्रास होत नाही.